बॉलिवूडचा शहेनशाह अमिताभ बच्चन ओळखत नसलेली व्यक्ती या सिनेसृष्टीत आहे का, असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर तुमचं उत्तर कदाचित नाही असेल. पण सिनेसृष्टीत अशीही एक व्यक्ती आहे की जिला अमिताभ बच्चन कोण हे माहितीच नाही. पिंक या सिनेमातून सिनेसृष्टीत पदार्पण केलेल्या या व्यक्तीला चित्रपटापूर्वी अमिताभ बच्चन कोण हे माहितीच नव्हते. आम्ही बोलत आहोत अँड्रिया तारियांगबद्दल. मूळची शिलाँगची असलेली अँड्रिया तारियांग ही मूळची संगीतकार आहे. सुजित सरकारच्या पिंक या चित्रपटाद्वारे तिने अभिनयात पदार्पण केले. पहिल्यांदाच चित्रपटात झळकणाऱ्या अँड्रियाला अमिताभ बच्चन यांच्याबरोबर काम करण्यापूर्वी ते कोण आहेत हे माहितीच नव्हते. एका प्रसिद्ध वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत ती म्हणाली की सिनेमात काम करून पाहावे या एका हेतूने मी या सिनेमाला होकार दिला. शिवाय खर्चासाठी काही पैसेही मिळतील हा दुसरा विचारही माझ्या डोक्यात आला. मला हिंदी चांगले बोलता येत नसल्यामुळे अमिताभ बच्चन कोण हे मला माहीतच नव्हते. याआधी मी त्यांचे कोणतेच सिनेमे पाहिले नव्हते. पण द अमिताभ बच्चन यांच्यावर काम करायचं आहे हे जेव्हा मला कळले तेव्हा मात्र मी त्यांचे सिनेमे पाहायला लागले. माझे बाबाही मला म्हणाले की अमिताभ बच्चन हे बॉलिवूडमधले एक दिग्गज अभिनेते आहेत. अधिक माहितीसाठी पाहत राहा loksatta डॉट कॉम.